नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत चिंचेची चटणी. चिंचेची चटणी बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला 100 ग्रॅम चिंच घेतली, साखर घेतली, मीठ, लाल तिखट, काळं मीठ आणि 100 ग्रॅम गूळ. कढई घेतली, त्यात आहे ना एक ग्लास पाणी टाकलं. आता आहे ना मी गॅस चालू करून आहे ना पाणी गरम करून घेते. आता आपलं पाणी गरम झालं. आता आपण आहे ना त्यात ही चिंच टाकून आहे ना चिंच आपण शिजून घेऊ. चला आता आपण आहे ना ही फुल गॅसवर आहे ना चिंच आहे ना 5 मिनटं अशी शिजून घेतली. हे बघा 5 मिनटामध्ये आपली चिंच किती छान शिजली. आता आहे ना आपण आहे ना गॅस बंद करून आहे ना ही थंड करून आहे ना मिक्सरमधून बारीक करून घेऊ. चला आता आपलं हे चिंचेचं मिश्रण आहे ना गार झालं. आता ते आपण आहे ना मिक्सरमधून टाकून आहे ना बारीक करून घेऊ. आपल्याला हे मिश्रण आहे ना गार झाल्यानंतरच मिक्सरला बारीक करून घ्यायचं. चला आता मिक्सरला आहे ना हे मी बारीक करून घेते. हे बघा अशी ना मी चिंच मिक्सरला बारीक करून घेतली. आता ती आहे ना मी ही ना चाळणीने गाळून घेते. अशी ना आपल्याला आहे ना ही चाळणीने म्हणजे यातला काय होतं कचरा काड्या सगळं वरती राहतं. हे बघा अशी आपण आहे ना चिंच गाळून घेतली ना, बघा आपलं चिंचेचं सगळं आहे ना हे निघालं. आणि मी काय केलं होतं, थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकलं होतं, त्याच्यामुळं मस्त असं सगळं निघून आलं आणि चिंचेच्या काड्या हे कचरा सगळा वरती राहिला. चला आता आपण आहे ना गाळून घेतलेली ही चिंच आहे ना परत कढईमध्ये टाकून घेणार आहोत. चला आता आपण त्यात आहे ना हे 100 ग्रॅम गूळ घेतला होता ना तो सगळा गूळ टाकणार आहोत, कारण 100 ग्रॅम चिंचेला आहे ना आपल्याला 100 ग्रॅम गूळ लागतो, कारण चिंच आंबट असती ना. त्यात आहे ना आता आपण आहे ना 1 चमचा साखर पण टाकणार आहे, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, काळं मीठ चवीनुसार. चला आता आपल्याला आहे ना हे गूळ वितळेपर्यंत आहे ना हे मिश्रण आहे ना असं शिजवून घ्यायचं. चला अशी ना आपल्याला ही चिंचेची चटणी आहे ना अशी 5-7 मिनटं आहे ना चांगली मस्त शिजून घ्यायची. हे बघा आपला गूळ पण आहे ना असा छान वितळला गेला आहे. सगळं असं मिश्रण आहे ना छान शिजते. आपली चिंचेची चटणी खूप छान होती. अशा प्रकारे चिंचेची चटणी केली ना पाणीपुरी सोबत, समोसा.
सोबत कशा पण सोबत आहे ना चिंचेची चटणी आपण खाऊ शकतो. ही आपण चटणी बनवली ना, काचेच्या बरणीत भरून ठेवली तर 6 महिने पण आपण फ्रीजमध्ये ही चटणी ठेवून वापरू शकतो. 10 मिनटं शिजवल्यानंतर आहे ना आपली चटणी तयार झाली. आता आहे ना आपण आहे ना ही काढून घेऊ. चला, आता चिंचाची चटणी ना मी एका वाटीमध्ये काढून घेते. बघा किती छान झाली आपली चिंचेची चटणी. बघा आपल्या चिंचेच्या चटणीचा कलर किती छान आला. चला, तुम्हाला माझ्या चिंचेच्या चटणीचा व्हिडिओ आवडला असला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखी चिंचेची चटणी करून बघा.